Navi Mumbai मनपा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना दोन हजार पंधरा सालापासून किमान वेतन लागू करण्यात आले असून दर पाच वर्षांनी वेतनवाढ करण्यात येत होती. मात्र कोविड काळात ही वेतनवाढ करण्यात आली नाही. दोन हजार बावीस सालापासून कामगारांना वेतनवाढ मिळावी, कामगारांना किमान वेतन मिळावे या मागणीसाठी मनसे पाठपुरावा करत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनसे महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी देखील कामगारांना किमान वेतन मिळावे या मागणीसाठी जोर धरला होता. अखेर मनसेच्या पाठपुराव्याला यश मिळाले असून नवी मुंबईसह सर्व मनपा क्षेत्रातील कामगारांना वेतनवाढ देण्यास शासनाने मान्यता दिली. मनसेने केलेल्या पाठपुराव्याबद्दल नवी मुंबईतील पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांनी मनसेचे कामगार नेते अप्पासाहेब कोठोळे यांचा जाहीर सत्कार करत मनसेचे आभार व्यक्त केले. यावेळी कामगारांनी अप्पासाहेब कोठोळे यांना पेढे भरवत जोरदार घोषणाबाजी करत आपला आनंद साजरा केला आहे.
की दोन हजार पंधराला आपल्याकडे किमान वेतन लागू झालं आणि त्याच्यानंतर दर पाच वर्षांनी ते वाढलं पाहिजे अशी राज्य शासनाचं धोरण आहे. पण दोन हजार पाच वर्षांनी दोन हजार एकवीसला वीसला कोरोना आला आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे कुणी लक्षच दिलं नाही व कोरोनामध्ये सगळं अ, राज्य शासन आणि पूर्ण म्हणजे भारत देशच अ, व- सगळे बिझी होते, त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं नाही. आपण दोन हजार बावीसपासून हा पाठपुरावा चालू करतोय. मुख्यमंत्र्याला आपण तीन वेळा ह्या संदर्भात भेटलो, स्वतः राजसाहेब याला ह्या संदर्भात भेटले, संदीप देशपांडे साहेब. आणि मला आनंद वाटतोय आज की फक्त नवी मुंबईचाच नाही तर एकोणतीस महापालिका आणि दोनशे एक्केचाळीस नगरपालिका आणि नगरपंचायत असं मिळून ते दोनशे बेचाळीस त्यांचा सर्वांचा पगार आज वाढलेला आहे.